शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, देवतारी त्याला कोण मारी, दोन्ही डोळ्यांनी अंध असून शेतात राबतोय सोन्या, शेतकरी आणि बैलाचं अनोखं नातं. पुढले मोठे बातमी निघते यवतमाळमधून. यवतमाळमध्ये कृषी विभागाची मोठी कारवाई, प्रतिबंधित बोगस बीटी बियाणे केले जप्त. पुढले मोठे बातमी निघतं सांगलीमधून. पाण्यासाठी तासगाव तालुक्यात शेतकरी आक्रमक, पोलिसांशी झटापट. पुढले मोठे बातमी निघते सोयाबीन बियाण्याला पस्तीसशे रुपये दर, यंदा पेरावं काय आणि जगावं कसं, शेतकरी झाले हवालदिल. पुढले मोठे बातमी निघतंय सावकारकडून शेतकऱ्याला ट्रॅक्टरखाली चिरडण्याचा प्रयत्न, सावकारावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते किल्ले तोरणा परिसरात जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. पुढले मोठी बातमी निघते राहुरी कृषी विद्यापीठाच्या कांदा बियाणे खरेदीला शेतकऱ्यांचा प्रतिसाद, पहिल्याच दिवशी चार हजार पाचशे रुपये किलो कांदा बियाण्यांची विक्री. पुढली मोठी बातमी निघते शेतकऱ्यांना देव पावला, सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळी अनुदान आज जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.